राम शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपल्या इथं मार्केटमध्ये आज गाय आणलेल्या आहे विकायसाठी. तर त्याच्यातली पहिल्या कालवडी दोनच जाती, हे जवळजवळ 20 प्लस चालन, कच्ची 15 दिवसाची 20 प्लस चालन आहे. दोनच दात बच्चा आहे, हिला 15 दिवस टाइम आहे खाली व्हायला.
आकाश भाऊ, काय किमती सांगितल्या यांच्या?
किमतीला सांगायला तसे एकदा आहे, पण कमी जास्त होईल व्यवहारात बसल्यावर मागं पुढं. जय. हे बी पहिलं रुई, याला बी 12-13 दिवस बाकी. ही आदत आहे, दात बी नाही लावलेली.
हिने दात पण नाही केलेलं का?
हा आदत आहे.
आदत आहे का?
हा 17-18 लिटर दूध काढी, 17 ते 18 लिटर दूध काढी.
17-8 लिटर दूध काढू.
95,000 सांगतो, व्यवहारात बसल्यावर 20-25 हजार इकडे तिकडे करू.
हिचं कसं काय?
ती दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या हाताला आहे का? दाताला कसं काय?
दाताला ही चार दात आहे. पहिलं रो होती का ती आदत होती, आता चार दात केले तिने.
आदत आहे का? हिची काय किंमत ठरेल सरासरी?
तिची सांगायला 1 लाख रुपये, व्यवहारात बसल्यावर 20-1 हजार रुपये इकडे तिकडे करू आपण.
बघा शेतकरी मित्रांनो, प्युअर ब्रेडची ABS cement भरलेली कालवड आहे.
ही सगळ्यात मोठी ही आहे.
सगळ्यात मोठी ही का?
ही दोन दात.
दोन दात आहे का?
हा, ही सिमेंट भरलेलं आहे, ज्युपिटरचा सिमेंट भरलेलं आहे.
ज्युपिटरचं सिमेंट भरलेलं आहे.
हा, ही जी दोनच दात मागची आहे, तिला 15 दिवस टाइम आहे खाली व्हायला.
हिला 15 दिवस टाईम आहे खाली व्हायला.
हा,
बरं आकाश भाऊ, हिची काय किंमत होईल सरासरी?
1,20,000 रुपये सांगतो आपण, व्यवहारात बसलो मागं पुढे होऊन जाईल.
होऊन जाईल का?
हा, शेतकरी मित्र जर आले तर व्यवहारात बसला कमी जादा करून देऊन टाकू आपण. माल दाखवा, माल एक नंबर क्वालिटी, प्युअर याचे सिमेंट भरलेलं आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, सिमेंट भरलेले कारवड आहे. पहिल्याच बेताला हिला कालवड होणार आहे खाली
पहिल्या झोप्याला 25 लिटर दूध काढीन, 25 लिटर पहिल्या झोप्याला दूध काढीन.
पहिलं.
साडाच्या अंगाच्या दुधाच्या बोलीत, तिन्ही गोष्टीच्या बोलीत देऊ आपण.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, कोणाला कोणत्याही शेतकऱ्याला गॅरंटेडवर खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल स्क्रीनवरती दिलेल्या नंबरला संपर्क करा. ठिकाण शिर्डीजवळ, जिल्हा अहिल्यानगर, मुक्काम पोस्ट कोल्हार, भगवतीपूर. नमस्कार.